मनात असंख्य विचारांचं काहूर माजलेलं असतानाही आपल्या बाळाला उराशी धरून माया शांतपणे अण्णाच्या मागे चालत होती. बाळ मध्येच रडायचं आणि या शांततेला वाचा फोडायचं आणि माया त्याच्या पाठीवर हळूच थोपटायची. तसा तोही निमूटपणे झोपून जायचा. त्याची झोपही मायाच्या विचारांसारखीच होती. क्षणात जवळ तर क्षणात कोसो दूर. आता तिला कुत्र्यांचं आक्रंदन ऐकू येऊ लागलं. झोपडीवजा घरं दिसू लागली. घरात विजेच्या लाईटांचा प्रकाश दिसत होता. अण्णा झपाझप पावलं टाकत एका घराच्या दारात जाऊन उभा राहिला. मायाही त्याच्या मागेच जाऊन थांबली. "गंगा, ए गंगा, झोपली का वं? " अण्णाने दाराची कडी वाजवत आवाज दिला. "नाय, नाय झोपली. तुमी आल्याबिगर कवा झोपली का मी? " असं म्हणून गंगाने दार उघडलं. दार उघडताच समोर एक तरुण मुलगी उराशी एक लहान बाळ घेऊन उभी दिसताच गंगा अचंबित झाली आणि ती अवाक होऊन तिच्याकडे पाहू लागली. "गंगा, पोरीला हातपाय धुवाया पाणी दे आन ताट कर बरं बिगीन, भूक लागून हाय तिला. भूक लागून हाय तिले. " अण्णा म्हणाला. "पण मिया काय म्हणते? " गंगा कळशीत पाणी घेऊन येत म्हणाली. "आता काईबी नको म्हणू तू. गपगुमान जेवाया दे. " अण्णाने असं म्हणताच गंगा मुकाट्यानं जेवणाचं ताट वाढू लागली. मायाने आपल्या बाळाला समोर असलेल्या खाटेवर झोपवलं आणि ती अंगणातच हातपाय धुवून घरात येऊन गंगाच्या जवळ बसली. अण्णाही जवळच बसला. "उमा झोपली का? " अण्णा खाटेवर झोपून असलेल्या आपल्या लेकीकडे पाहत म्हणाला. "हो, झोपली. " गंगा दोघांच्या पुढे ताट ठेवत म्हणाली. ताटात पिठलं, भाकर, ठेचा आणि कांदा होता. माया अधाशासारखी त्या अन्नावर तुटून पडली. गंगा विस्मयानं तिच्याकडे पाहू लागली. मायाने पोटभर जेवण करून समाधानाची ढेकर दिली. अण्णा आणि गंगाचंही जेवण आटोपलं. अण्णाने मायासाठी उमाच्या शेजारीच खाट टाकली. मायाने त्या शेजारच्या खाटेकडे पाहिलं. एक गर्भार मुलगी तिथे झोपलेली होती. अण्णाची लेकच होती ती. ओसरीमधूनही कोणाच्यातरी खोकण्याचा आवाज तिच्या कानावर पडला. घर माणसांनी भरलं होतं. माया निश्चिंत झाली. तिने आपल्या बाळाला पोटाशी घेत खाटेवर अंग टाकलं. आपली पर्स तिने उशाशी घेतली. अण्णा आणि गंगाने खालीच गोधडी टाकून अंग टाकलं. "कोण हाय ही पोर? " गंगा कुजबुजत म्हणाली. अण्णाने तिला हाताने इशारा करत गप्प राहण्यासाठी खुणावलं आणि त्याने डोळे मिटले. तशी गंगाही शांत होऊन झोपी गेली. दैव आपल्याला कुठे कुठे फिरवतं. आज अनोळखी लोकांच्या घरी आपण रात्र काढत आहोत या गोष्टीची मायाला खूप खंत वाटत होती.
कालपर्यंत कूलर, पंख्याची हवा घेत मऊ गादीवर झोपणारं आपलं बाळ आज इतक्या गरमीत घामाने भिजत असलेलं पाहून तिचं मन द्रवत होतं. बाळ काही केल्या झोपत नव्हतं. गरमी तर त्याला होतच होती, पण तिथे मच्छरही खूप चावत होते. आपल्या बाळाला होणारा त्रास पाहून तिचा जीव कासावीस होऊ लागला. तिलाही काही केल्या झोप येत नव्हती. तिने बाळाला उराशी लावलं आणि त्याला दूध पाजू लागली. भरपेट जेवण केल्यामुळं आता तिलाही पान्हा चांगला तिला पान्हाही चांगला फुटला होता. पण त्या दुधाच्या पान्ह्यापेक्षा तिच्या डोळ्यांचा पान्हाच जास्त गळत होता आणि शरीरापेक्षा तिचं मनच जास्त थकलं होतं. आपल्याच लोकांनी या इवल्याशा जीवाची तमा न करता त्याची अशी परवड करावी? या निष्पाप जीवाबद्दल इतकी अनासक्ती? या कोवळ्या फुलाचं असं स्वागत व्हावं? खरंच हे सर्व तिच्या मनाला क्लेशदायीच होतं. बाळ थोडा वेळ झोपायचं आणि लगेच रडतच उठायचं. त्यामुळे मायाला काहीच झोप येत नव्हती. मध्यरात्री वातावरणात थोडी शीतलता आली. बाळही निवांत झोपलं. त्यामुळे मायाचे ग्लान झालेले डोळे निद्रेच्या हवाली झाले. थोड्याच वेळात तिला तिच्या डोळ्यांवर मानवी सावली पडल्याचा भास झाला. तशी ती खाडकन डोळे उघडून उठून बसली. बघते तर काय, अण्णा पुढ्यात उभा. तो तिला निरखून पाहत होता. ती पुरती गांगरून गेली. तिच्या तोंडातून शब्दच बाहेर येईना. ती घामाने लथपथ भिजली. तसा अण्णाही ओशाळून गेला. बाळ निजलं की नाय ते पाहत होतो. बाजू सांभाळण्यासाठी अण्णा काहीतरी बोलून गेला आणि आपल्या जागेवर जाऊन झोपला. बाहेर कुत्र्यांचं आक्रंदने तिच्या कानात ऐकू येत होती. त्याचं असं आक्रंदन तिला फारच भयाण आणि भेसूर वाटत होतं. विपरीत परिस्थितीमध्ये माणसाच्या मनात कोणते विचार येतील याची काही सीमाच नसते. तसंच मायाच्या बाबतीत झालं. तिच्याही मनात अनेक नकारात्मक विचार येऊ लागले. ती स्वतःबद्दलच वाईट विचार चिंतत होती. म्हणतात ना, मन चित्ती ते वैरीही न चित्ती. खाटेवर पडल्या पडल्याच तिने डोळे मिटले. तोच तिला तिच्या डोळ्यासमोर तो वाण सामान देणारा दुकानदार तिच्याकडे झेपावत असल्याचा तिला भास झाला. तिने दचकून डोळे उघडले. तिचा घसा कोरडा पडला. तिच्या कंठातून आवाज बाहेर पडेनासा झाला. उठून पाणी प्यावं असं तिला वाटलं, पण खाटेवरून उठून पाण्याच्या माठापर्यंत जाण्याइतकंही अवसान तिच्यामध्ये राहिलं नव्हतं. कोणाला तरी आवाज द्यावा असं तिला वाटलं, पण आपल्या आवाजाने अण्णा जागा होईल याची तिला भीती वाटली. आपल्या जिभेनेच तिने कोरडे झालेले ओठ ओले केले आणि ती खाटेवरच उठून बसली. आपल्या उशीखाली तिने चाचपडून पाहिलं. तिची पर्स तिथेच होती. खूप वेळ ती आपल्या बाळाकडे पाहत तशीच बसून राहिली.
थोड्याच वेळात कोंबडा आरवला. आता उजाडणार या कल्पनेने तिला उभारी आली. अख्खी रात्र तिने जागून काढली होती. गंगा, कोंबड्यानं बाग दिली वं, उठ बरं. माई शिदोरी करून दे. या पोरीचं गणगोतबी हुडकून काढाचं हाय. मी लवकरच निघतो. असं म्हणतच अण्णानं अंथरूण सोडलं. त्याचा आवाज ऐकून मायाने पुन्हा खाटेवर अंग टाकलं आणि तिने डोळे मिटून घेतले. गंगाही लगेच उठली आणि आपल्या कामात गुंतली. आता दिवस उजाडला होता. पूर्वेला सूर्य आपले बाहू पसरवून पृथ्वीला कवेत घेऊ पाहत होता. "ये माय, उठ नवं." अण्णानं ओसरीत झोपून असलेल्या म्हातारीला आवाज दिला आणि हातात कुऱ्हाड घेऊन तो सरपणासाठी लाकडं फोडू लागला. त्याच्या आवाजाने म्हातारी उठली आणि हातात मिसरी घेऊन बाहेरच्या निंबाच्या झाडाखाली येऊन बसली. तोंडात उरून असलेली चार-पाच दात ती मिसरीनं घासू लागली. गंगाने कळशीभर पाणी म्हातारीच्या जवळ नेऊन ठेवलं आणि गंगा अण्णानं फोडलेलं सरपण घेऊन घरात गेली. तिने चूल पेटवली आणि चुलीवर चहाचं आधण ठेवलं. कारण तोंड धुतल्याबरोबर म्हातारीच्या हातात चहा द्यायचं हा तिचा रतीब होता. बाहेरचा आवाज ऐकून उमा उठून बाहेर आली. तिच्या मागेच मायाही आपल्या बाळाला घेऊन अंगणातल्या झाडाखाली आपल्या बाळाला मांडीवर घेऊन म्हातारीच्या जवळच येऊन बसली. सर्वजण मायाकडे टक लावून पाहत होते. गंगाही तिच्याकडे पाहतच राहिली. रात्री अंधारात तिचं सौंदर्य गंगाला दिसलं नाही. आता ही सौंदर्याची खाण पाहून तिने तोंडात बोटे टाकली. "गणपा, कोण रं ही पोरगी? " असं म्हणत म्हातारी मायाच्या जवळ आली आणि तिला निरखून पाहू लागली. म्हातारी अण्णाला गणपा म्हणायची. म्हातारीजवळ असलेल्या मिसरीचा वास मायाला असह्य झाला. तिने नाक मुरडलं. आपल्या आईच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी अण्णाने हातातली कुऱ्हाड बाजूला टाकली आणि तोही म्हातारीच्या जवळ येऊन बसला. म्हातारीचं तोंड धुवून झालं. गंगाने लगेच चहाची दोन भरलेली कप आणली. एक कप म्हातारीला आणि दुसरा कप अण्णाच्या हातात दिला. "सांग पोरी, तुयं नाव नाव अन तुया गणगोताचं नाव म्हणजे आपल्याले तुये गणगोत हुडकून काढाले सोपं होईल." अण्णा चहाचा घोट घेत म्हणाला. यांना काहीही माहिती न सांगता इथून पळ काढावा असं मायाला वाटलं. पण अजून दुसऱ्या कोणाला तरी ही माहिती सांगून आपल्याला आपल्या नातेवाईकांचा शोध घ्यावाच लागेल. कुठे ना कुठे, कोणावर ना कोणावर विश्वास ठेवावाच लागेल. पुन्हा दुसरे लोक कसे असतील, त्यांनी आपल्याला फसवलं तर? असे अनेक विचार मायाच्या मनात रेंगाळू लागले. विनाकारण वेळ दवडण्यात अर्थ नाही. तिने मनाशी निर्धार केला आणि त्यांना माहिती सांगू लागली.
माझ्या आईला तीन बहिणी आणि एक भाऊ आहे. भाऊ सर्वात मोठा. त्यानंतर माझी आई. तिच्यानंतर तीन बहिणी. माया बोलत होती आणि ते सर्वजण तिचं बोलणं कानात प्राण आणून ऐकत होते. ते मूळचे बेडगावचे. माया म्हणाली आणि सर्वजण अचंबित झाले. तुया आईचं नाव सुशी? अण्णा उतावीळ होऊन म्हणाला. नाही, सुशी नाही. सुशीला होतं तिचं नाव. माया शांतपणे म्हणाली. अन तिच्या बाचं नाव भीमा व्हतं. आईचं नाव रखमा. अण्णा म्हणाला अन जवळच बसलेल्या म्हातारीच्या हातातला चहाचा कप खाली पडला. ती थरथरत्या आवाजात म्हणाली. हो, हो. आता मायाही उतावीळ झाली होती. तिच्या बनिंचं नाव शांती, कमली अन भानी होतं, नाय का? अण्णा डबडबल्या डोळ्यांनी मायाच्या मुखाकडे पाहत म्हणाला. हो, हो पण हे सगळं तुम्हाला कसं माहीत? माया खूप आनंदी झाली होती. तिच्या भावाला ती अण्णा म्हणायची. अण्णा. तीन बहिणींचा अण्णा. गणपा. हो, गणपाच. तीन बहिणींचा मोठा भाऊ. अण्णा. अण्णा. समद्या बनी मले अण्णा म्हणत होत्या. आता समदं गाव मले अण्णा म्हणाया लागलं. अण्णाच्या डोळ्यात अश्रू बडबडत होते. अण्णा? अण्णा म्हणताच माया चमकली. हाच आपल्या आईचा भाऊ. आपला गणपामामा. पोरी, तू हुबेहूब माई बन सुशीवानी दिसली अन मले सुशीची याद आली म्हणूनच तुले माया घरी आणलं. म्हणूनच रात्री अण्णामामा आपण झोपेत असताना आपल्याला न्याहाळत होता. रात्रीच्या घटनेचा संदर्भ आता लागला. खरंच, घटनेमागचा संदर्भ बदलला की त्याचा अर्थही बदलतो. रात्री तिच्या मनात अण्णामामाविषयी झालेला चुकीचा गैरसमज गळून पडला. म्हातारीच्या आणि गणपाच्या आनंदाला पारावार नव्हता. सुशी कशी हाय व अन कुठं हाय? म्हातारी उतावीळ होऊन म्हणाली. तशी माया आणि गणपा शांत झाले. सांग न व, सुशी कुठं हाय? म्हातारी सारखं आपल्या मुलीबद्दलच विचारत होती. माय, चूप बस व. इतक्या दिसानं पोर आली, तिले काय प्रश्न इचारून इचारून काव आणतं का? अण्णा म्हातारीचं ध्यान भटकवण्यासाठी लटक्या रागाने म्हणाला. तरी म्हातारी एकाच प्रश्नावर अडून होती. सांग न बये, माई सुशी कुठं हाय? आता तिच्या शब्दात विनवणी होती, कारुण्य होतं, प्रेम होतं. काय म्हातारीचा जीव टांगणीला लावावा म्हणून माया म्हणाली, आजी, या जगात आई नाही राहिली आता.
तसं ते वार्धक्याने किलकिले झालेले डोळे अश्रूंनी काठोकाठ भरून आले आणि तिने जोराने हंबरडा फोडला. तिला असं रडताना पाहून मायाचाही कंठ दाटून आला. तिच्याही मनावर विषण्णतेची छाया पसरली. आजीला कोणत्या शब्दात समजावून सांगावं हेच तिला समजत नव्हतं. कारण तीच कोलमडून पडण्याच्या अवस्थेत होती. तरीही तिने कसेबसे स्वतःला सावरले आणि आजीला धीर देऊ लागली. ए अण्णा, माय सकाळी सकाळी कायसाठी रडून राहिली रं? थोड्या दूर अंतरावरून एका झोपडीतून हा आवाज आला. माया त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागली. अण्णा काहीच बोलला नाही. आजीचं रडणं काही थांबत नव्हतं. रडूदे तिले, लई दिसापासून उरात दाबून ठेवलेलं दुःख हुंदकं तिला बाहेर काढू दे. अण्णा म्हणाला आणि मायाच्या मांडीवर असलेल्या बाळाला त्याने आपल्या हातात घेतलं. मायाला खूप सारे प्रश्न विचारावे असं अण्णाला वाटलं, पण ही वेळ त्याला योग्य वाटली नाही. माया आपल्या आजीच्या जवळ जाऊन बसली. अजब खेळ आहे रे विधात्या तुझा. जी लोकं आपली होती, ज्यांच्यावर आपण जीव ओवाळून टाकला, त्यांच्या सुखदुःखाला आपलं सुखदुःख मानलं, त्याच लोकांनी आपल्याला एका क्षणात परकं करून टाकलं. त्यांच्या जीवनातून आपलं अस्तित्वच पुसून टाकलं आणि या नवीन ओळखी आपल्याला आधार देऊ पाहत आहे. माया मनातल्या मनात स्वतःशी संवाद साधत होती. ए वहिनी, माय कासाठी रडून राहिली व? त्या झोपडीतून पुन्हा आवाज आला. बाई उमा, जा बरं तुया शांता आत्याले इकडंच घेऊन ये. अण्णा बोलवत हाय म्हणून सांग. अण्णा म्हणाला. गर्भार उमा दोन्ही हातांचा जमिनीला भार देऊन हळूच उठून उभी राहिली आणि आपल्या आत्याच्या झोपडीच्या दिशेने जाऊ लागली. गंगा, कवरलोक अशीच बसून राहत? जा समद्यासनी खावाले काही भाकर तुकडा कर. अण्णाचे शब्द ऐकताच गंगा उठली अन घरात गेली. ए आत्या, तुया बहिणीची लेक आली व. उमा शांता आत्याच्या जवळ न जाता दुरूनच म्हणाली. कोणत्या बहिणीची लेक? शांता आश्चर्याने म्हणाली. ते पळून नव्हती का गेलती का सुशी आत्या? सुशी हे नाव ऐकताच शांता वीज चमकावी तशी चमकली अन वाऱ्याच्या वेगाने अण्णाच्या घराच्या दिशेने पळू लागली. ए अवदसा, इथं काआले आली व? आमच्या समद्याचं वाटुळं करून तुया त्या सुशीचं पोट नाय भरलं का? आता अजून तुले बी धाडलं का आमच्या जिनगाणीले आग लावाले, खिपल्या धरलेल्या जखमांमधून रगत काढाले? शांता रागाने तावातावाने बोलत होती. मायाला हे सर्व अनपेक्षितच होतं. ती फक्त शांत बसून कावरीबावरी होऊन पाहत होती. आईने तर कधीच शांतामावशीबद्दल किंवा तिच्या कोणत्याही नातेवाईकांबद्दल वाईट काही सांगितलं नाही. मग शांतामावशीच्या मनात आईबद्दल इतका तिरस्कार का? आईबद्दल ही इतकी गरळ का ओकत आहे? असा प्रश्न मायाच्या मनाला पडला.
शांते, या पोरीसनी काले काय म्हणती माय? जिले मनाले पाहिजे तेच आता या जगात राहिली नाय. असं म्हणत म्हातारीने पुन्हा हंबरडा फोडला. आपल्या आईचे शब्द ऐकून शांता नरमली. तू येथे कशी काय आली इतक्या वर्षानं? शांता हळू आवाजात म्हणाली. मावशी, माझी कहाणी खूप मोठी आहे. या जगात माझं कुणीच नाही. म्हणूनच तुमचा शोध लावत कोल्हापूरवरून इथे आली. माया उसासा टाकत म्हणाली. कोल्हापूरहून? शांता आश्चर्याने म्हणाली. मायाने होकारार्थी मान हलवली. मुंग्यांचं वारूळ उकरून काढावं आणि त्यातून मुंग्यांची रीघ बाहेर यावी तसं सगळेच भूतकाळ उकरून काढत होते आणि त्यातून अनेक आठवणी बाहेर पडत होत्या. आजी, शांतामावशी, अण्णामामा सगळेच अश्रू गाळीत बसली होती. थोडा वेळ कोणीच कोणाशी काहीही बोललं नाही. उमा कधी मायाकडे तर कधी तिच्या बाळाकडे पाहत होती. शांतामावशीचं उग्र रूप पाहून दुसऱ्या दोन मावशांबद्दल विचारायचं धैर्य मायामध्ये राहिलं नाही. ती स्तब्ध बसून होती. आजी, आजोबा कुठं आहे? थोड्या वेळाने सगळं अवसान एकवटून माया म्हणाली. मान, मतराब, इज्जत, आबरू, लोकलाज या समद्याचे गोडवे गात समद्या लेकींचं वाटोळं करून तरण्या बाण देखण्या पोरी म्हाताराले, लंगड्या लुळ्याले देऊन आता बसला या मातीच्या पड्याला जाऊन अन आता खुशाल त्या भिंतीवर लटकत हाय आमच्या जीवाची काव पाहत. मायाला म्हातारीचे झाडीपट्टीतले शब्द काही शब्द समजायचे आणि काही शब्द तिच्या डोक्यावरून जायचे. तिच्या बोलण्यातून आजोबा या जगात नसल्याचं मात्र तिला लक्षात आलं. दिवस वर आला होता, पण यांच्या गोष्टी संपायचं नाव घेत नव्हत्या. सैपाक झाला म्हणलं, समदे जेवण उरकून घेता का मग बसा दिसभर गोष्टी करत. गंगा म्हणाली. आपापल्या आंघोळी उरकून सर्वजण जेवणासाठी घरात आले. आजही जेवणात पिठलं भाकरच होतं. मायाला ना इथलं जेवण आवडत होतं ना त्यांचं राहणीमान आवडत होतं. पण मायाला मामाच्या परिस्थितीची जाणीव झाली होती. ती काहीही न म्हणता मुकाट्यानं जेवण करू लागली. मायाला आपल्या आईचा आणि या सगळ्यांचा पूर्व इतिहास जाणून घ्यायचा होता आणि या सर्वांना मायाबद्दलही जाणून घ्यायचं होतं. जेवणं उरकून पुन्हा सर्वजण अंगणातल्या निंबाच्या झाडाच्या सावलीत बसले. शांतामावशीही इथेच थांबली होती. सूर्य आपलं उग्र रूप दाखवू लागला होता. मायाच्या आणि तिच्या बाळाच्या जीवाची लाही होऊ लागली होती. पण या सर्वांवर त्या आग ओकणाऱ्या सूर्याचा काहीही परिणाम होत नव्हता. अजून जुन्या आठवणींना ओत आला.
माया सुशीची अशी गत होण्यामागं मीच जबाबदार हाऊ. मीच तिच्याबद्दल बाच्या मनात वाईट साईट पेरत होतो. अण्णामामा म्हणाला. आजी, मला सांग, माझी आई घरदार सोडून, इतकं कुटुंब सोडून इतक्या दूर कशी काय गेली? माया म्हणाली. कारण आई कधीच तिच्या भूतकाळाबद्दल मायाजवळ जास्त काही बोलली नव्हती. तशी आजी दूरवर पाहत बोलू लागली आणि माया सावरून बसली. या कथेचा पुढचा भाग लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येत आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.